अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद म्हणजे मध्यवर्ती संघटना, जी कलावंतांसाठी, विशेष करून नाटक करणाऱ्या कलावंतांसाठी अहोरात्र कार्यरत आहे. अशा या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई याची शाखा असलेली Karanja lad हे शहर. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई याची प्रथम शाखा होण्याचं भाग्य कारंजा या शहराला लाभलेलं आहे. या अनुषंगाने येत्या 16 एप्रिल रोजी होऊ घातलेल्या या नियामक मंडळाच्या सदस्यपदाकरिता ज्या निवडणुका अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई यांच्या शाखेच्या वतीने वेगवेगळ्या शाखांमध्ये आणि वेगवेगळ्या शहरांमध्ये घेण्यात येतात, त्यातलीच एक निवडणूक कारंजा शहरामध्ये 16 एप्रिल रोजी होऊ घातलेली आहे. या अनुषंगाने नटरंग पॅनलचे अधिकृत उमेदवार असलेले आणि ज्येष्ठ रंगकर्मी म्हणून ज्यांनी आपली संपूर्ण हयात नटराजाची सेवा करण्यामध्ये घालविली असे श्रीकांत भाके आज आपल्या विदर्भ न्यूज सोबत आहेत. आता नंतरचा माझा एक प्रश्न असा आहे की एखादा व्यक्ती ज्यावेळी एखाद्या चळवळीमध्ये स्वतःला वाहून घेतो तर त्याला असंख्य अडचणींना सामोरं जावं लागतं. त्याच्यापुढे असंख्य आर्थिक प्रश्न असतात, कौटुंबिक प्रश्न असतात, सामाजिक प्रश्न असतात आणि त्यातल्या त्यात नोकरी करणारे तुम्ही आपली नोकरी जपून आणि आपलं नाट्य परिषदेची जी चळवळ आहे ती अविरतपणे नेताना आपल्याला कुठल्या कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागलं?
अनेक अडचणी आल्या. <clears throat> नोकरी करत असताना सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मी एक भारतीय मजदूर संघाचा युनियनचा लीडर होतो. त्याच्यामुळे कसं आहे की मी नोकरीपेक्षा नोकरीतही हीच चळवळ चालू करत होतो. राहत म्हणजे ऑफिसमध्ये माझं तिथेही कलावंत मला यायचे, भेटायचे. माझी नोकरी इतकी आरामशीर होती, म्हणजे व्यक्तिगत मी सांगतो की मला अधिकारी लोकांनी त्यावेळेला भरपूर सहकार्य केलं. त्यांना माहीत होतं की हा माणूस कलावंत आहे, हा माणूस साहित्यिक आहे, त्याच्यामुळे मला ह्या सवलती भेटत गेल्या आणि मी त्या कलावंतासाठी त्यावेळेला वेळ देऊ शकलो. वृद्ध कलावंत यायचे, मानधनाचे प्रश्न घेऊन यायचे, तर त्यावेळेलासुद्धा मी त्या काळात माझी नोकरी इतकी म्हणजे ज्याला आपण का म्हणतो नो टेन्शनवाली होती. त्याच्यामुळे कसं आहे की नोकरीपेक्षा 75% नाट्यपरिषदेसाठी वेळ देत होतो आणि 25% नोकरीसाठी वेळ देत होतो. त्याच्यामुळे असं काही जाणवलं नाही की बा आपण नोकरी करत आहोत. आणि अधिकारी लोकांचा मला त्यावेळेला खूप सपोर्ट झाला, खूप सहकार्य लाभलं, म्हणूनच ही चळवळ मी पुढे राबवू शकलो, पुढे नेऊ शकलो.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई यांची कारंजा शाखा आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या शाखा ह्या निवडणुकींना सामोरं जात आहेत. या अनुषंगाने Karanja lad या शाखेचे ज्यांनी इथे पाया रोवला असे श्रीकांत भाके आज आपल्यासोबत होते.
दहावा शासकीय कला महोत्सव, विविध कला महोत्सव, त्याचं आयोजन मला आठवतं. चौथा वैदर्भीय कलावंत मेळावा, त्याचं आयोजन मला आठवतं. त्यानंतर बऱ्याचशा चळवळी आणि बरेचसे ज्या ज्येष्ठ रंगकर्मींना पेन्शन मिळावी यासाठी झालेले भांडणं, यासाठी राबविलेली चळवळ, याचे सुद्धा साक्षीदार आम्ही आहोत. या व्यक्तीच्या बाबतीत एक म्हणावंसं वाटतं की यूं तो अकेला ही चला था मंजिले जानिब, मगर लोग मिलते गए, कारवां बनता गया और ये कारवां यूं ही इसी तरह आगे चलता रहे, इसके लिए हम सभी को हार्दिक हार्दिक शुभकामना देते हैं और यहीं पर रुकते हैं. धन्यवाद.